नमस्कार मित्रांनो, नवी मुंबईच्या दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिल्या व्यावसायिक विमानाने लँडिंग केलं आहे. इंडिगो एअरलाईन्सचं हे विमान मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं त्यांनी उड्डाण केलं आणि त्यांनी नवी मुंबईच्या दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँडिंग केलं. याचा अर्थ आता हा विमानतळ कार्यान्वित होण्यास सज्जता पूर्ण होत आलेली आहे. अर्थात असं असलं तरी किमान वर्षभर इकडनं व्यावसायिक विमानांच्या उड्डाणासाठी वर्षभराचा अवधी लागेल. ऑक्टोबरमध्ये लष्करी विमानांनी C-297 विमानांनी याच्यावर लँडिंग केलं होतं. एका अर्थाने हा काव्यगत न्याय आहे, कारण देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या टर्ममध्ये, मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या टर्ममध्ये, म्हणजे साधारणतः 18 फेब्रुवारी 2018ला या विमानतळाचं भूमिपूजन झालं होतं. शरद पवार मुख्यमंत्री असलेल्यापासनं सिडकोचं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आकार घेत होतं. म्हणजे 1990च्या दशकात याला सुरुवात झाली आणि काम सुरू व्हायला 2021 साल उजाडलं. 20 वर्ष फक्त अंडी उबवण्याचं काम तोपर्यंतच्या सरकारांनी केलं. 1990च्या काळात त्याची गरज आहे आणि सिडकोनी तर विमानतळ बांधला पाहिजे वगैरे हे सगळं सुरू झालं. आणि मग त्याच्यानंतर 2007 साली UPA सरकार असताना त्याच्यावर कामाला सुरुवात झाली, त्याला मंजुरी मिळाली. मग लक्षात आलं की हे विमानतळाची जागा आहे, तिथे त्या दोन नद्या येऊन मिळतात आणि त्याच्यामुळे तिथे पाणी भरू शकतं. मग पर्यावरण खात्याची मंजुरी. हे तर काँग्रेसचं टिपिकल काम करण्याची पद्धत आहे की आधी परवानगी द्यायची, मग खोडे घालायचे, परवानगी द्यायची, खोडे घालायचे, विलंब करायचा, खर्च वाढवायचा, तोपर्यंत आजूबाजूच्या जमिनी विकत घ्यायच्या, तिकडे लोकांना स्वप्न दाखवायचे की विमानतळापासनं अवघ्या 10 मिनिटावर, म्हणजे जगभरात सगळीकडे शहरांपासनं दूर विमानतळ बांधतात कारण लोकांना आवाजाचा त्रास नको. भारतात शहरापासनं दूर विमानतळ नियोजित करतात आणि मग विमानतळ पूर्ण होण्याच्या आधीच तिकडे एक नवीन शहर वसवून त्यातनं रग्गड पैसे कमावण्याचा एक नवीन मार्ग आपल्याकडच्या राज्यकर्त्यांना अवगत झालेला आहे आणि त्याच्यामुळे जगभरातल्या नेत्यांना भारतातले लोक चार शहाणपणाच्या गोष्टी शिकवू शकतील.
मित्रांनो, भारत ज्या वेगाने प्रगती करत आहे त्याच्यातनं परस्पर विरोधी असं विकासाचं चित्र समोर येताना दिसत आहे आणि त्याच्याबद्दलच आज मी बोलणार आहे. कारण एकूणच जर तुम्ही वेगवेगळ्या वाहिन्यांवर गेलात, वेगवेगळ्या वर्तमानपत्रांवर गेलात तर सगळीकडे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बहुतेक पत्रकारही सुट्टीवर गेलेले आहेत आणि त्यामुळे तेच तेच विषय पुढे ढकलण्याचं काम, म्हणजे मला असं वाटतं बीडचा विषय हा नवीन वर्षाच्या सुरुवातीपर्यंत खेचला जाईल, मग त्याच्यात काहीतरी घडेल तोपर्यंत. तसंच राष्ट्रीय स्तरावर राहुल गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या समाधीचा वाद, मग राहुल गांधी व्हिएतनामला गेले वगैरे, तेच तेच विषय पुढे पुढे रेटायचा प्रयत्न केला जाईल आणि म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं बोललं पाहिजे. सांगायचा मुद्दा हा की देवेंद्र फडणवीस यांची इन्फ्रास्ट्रक्चर मॅन, पायाभूत सुविधांचा विकास करणारा मुख्यमंत्री अशी जी प्रतिमा, मुख्यमंत्री म्हणा नेता म्हणा, अशी जी प्रतिमा आहे ती प्रतिमा अधिक मजबूत होण्यासाठी या विमानतळाचा निश्चित उपयोग होणार आहे. 6 महिन्यांनी झाला काय किंवा वर्षभरांनी झाला काय, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाच या विमानतळाचं पहिलं टर्मिनल, ज्याच्यातनं साधारणतः 1.25 ते 1.5 कोटी लोक वर्षभरात प्रवास करतील, ते कार्यान्वित होणार आहेत. या विमानतळाचे 4 टप्पे आहेत. हे होत असताना एक प्रश्न उपस्थित केला जात आहे की हे विकासाचं मॉडेल आपण निवडलंय ते योग्य आहे का? कारण ज्या काही बातम्या देशात इकडून तिकडून येत आहेत त्याचा महाराष्ट्राशी संबंध नाही, याचा फडणवीसांशी संबंध नाही, पण त्याचा संबंध थेट नरेंद्र मोदींच्या व्हिजनशी आहे. नरेंद्र मोदींच्या पहिल्या टर्ममध्ये आपण गाजावाजा करत 100 स्मार्ट शहरं सुरू केली. आज वस्तुस्थिती अशी आहे की या जवळपास अनेक शहरांमध्ये स्मार्ट शहराच्या अंतर्गत एक एकत्रित कमांड अँड कंट्रोल रूम बांधण्यात आली की ज्याच्यातनं एका ठिकाणून शहरातल्या सगळ्या गोष्टी, पाणी पुरवठा, अग्निशमन, ट्रॅफिक, गुन्हेगारी या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन किंवा नियंत्रण केलं जाईल असे कक्ष उभारण्यात आले. यापैकी बऱ्याचशा शहरांमध्ये हे कक्ष मोडकळीस आलेले आहेत. त्याचं मोडकळीस आलेले आहेत म्हणजे काय असे तुटके फुटके नाही झालेले, पण त्याच्यासाठी लागणारी तरतूद, आर्थिक तरतूद करण्याची क्षमता त्या शहरांमध्ये नाही, त्या वापर त्याचा होत नाही. खरोखर शहरं स्मार्ट झाली का? कारण जिथे जाल तिथे रस्त्यावर दुकानदारं, दुकानं थाटणारे बांगलादेशी रोहिंगे, तिथे गजबजाट, रस्त्यावर पडलेली घाण, या सगळ्या गोष्टी आहेत तशाच आहेत. भारतीय शहरं अशी काही बदलल्यासारखं, म्हणजे ठिकठिकाणी मेट्रोचे खांब उभे राहिलेत, मेट्रो धावू लागले, महामार्ग चांगले झालेले आहेत, पण असं काही शहरी आयुष्य, त्यातलं जे वर्दळ असते, रहदारी असते, अनधिकृत फेरीवाल्यांचा जात असतो, हे जे आहे क्वालिटी ऑफ लाईफ, ते काही कोणाचं फारसं सुधारल्याचं आठवत नाही आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये सांगता येते ती म्हणजे मेट्रो अगेन खूप गाजावाजा करत सुरू झाली, पण गेल्या महिन्यात एक अहवाल आहे की भारतातल्या जवळपास सर्व शहरांमधले मेट्रो केवळ 10% प्रवासी प्रवास करतात. 10% म्हणजे बांधताना असं सांगण्यात आलं की या मेट्रोनी दररोज 1 लाख प्रवासी प्रवास करतील, 5 लाख प्रवासी करतील, 2 लाख प्रवासी प्रवास करतील, पण प्रत्यक्षात 1 लाख आहे तिथे प्रवाशांची संख्या जेमतेम 10,000, कुठे 20,000. म्हणजे अशा प्रकारे जर मेट्रो बांधून त्यातनं कोणी प्रवासच करणार नसेल तर मग या मेट्रोमुळे फायदा होणार का? अर्थात हे गणित असतं, म्हणजे हा आकडा कधीही 100% होत नाही, कारण एखादी गोष्ट खर्च करताना असं सांगितलं जातं की त्याचा वापर पुरेसा केला जाईल, प्रत्यक्षात त्याचा वापर 100% होत नाही. पण मेट्रोमुळे बाकीचे फायदे होतात, प्रदूषण कमी होतं, शहराचं जे रिअल इस्टेटचं एक दर असतो तो वाढतो, औद्योगिकरणाला चालना मिळते. पण असं असलं तरी 10% प्रवासी, आणि त्याच्यात मग पुन्हा भाड्याचा विषय येतो. या आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणात असं दिसून आलं की बाहेरच्या शहरांमध्ये मेट्रोचं तिकीट हे लोकांच्या उत्पन्नाच्या, म्हणजे जेवढा तुमचा पगार असतो त्याचं मेट्रोचा खर्च महिन्याभराचा हा जेमतेम 3%, 4%, 5% असतो. भारतातल्या मेट्रोचं तिकीट हे लोकांच्या उत्पन्नाच्या 14% आहे, 14%. आणि पुन्हा त्याच्यातनं एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळत नाही. याचं कारण म्हणजे मेट्रोने प्रवास करायला तुम्हाला 300 ते 400 मीटर चालावं लागतं आणि केवळ 5 किंवा 10 मिनटं अंतर जर तुम्हाला मेट्रोने जायचं असेल तर दोन वेळेला 10-10 मिनटं चालायचं, मेट्रोसाठी 10 मिनटं वाट बघायची. त्याच्यापेक्षा लोक आपली दुचाकीवर टांग मारतात आणि प्रवास करतात. अनेकदा असं होतं की मेट्रो सुरू होते पण बस सेवा बंद होते, कारण मेट्रोने तुम्हाला उतरल्यावर तुम्हाला इच्छित स्थळी घेऊन जाणारी बस असेल तर त्याचा उपयोग आहे. पण आपल्याकडे गोंधळ असा की मेट्रो एक सेवा चालवते, लोकल सेवा दुसरं चालवतं, बस सेवा तिसरे चालवते आणि मग या पालिकेच्या बस सेवा कायम तोट्यात असतात आणि त्यामुळे वेळेवर बस मिळत नाही. पण त्यामुळे हा एकात्मिक सार्वजनिक वाहतुकीचा विषय जे देवेंद्र फडणवीस सातत्याने 59 मिनिटात एका ठिकाणून दुसरीकडे, त्याचा जर विचार करायचा असेल तर शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने पायाभूत सुविधांचा विकास, नाहीतर मग जर मेट्रोचा वापर 10% आणि 15% होणार असेल तर महाराष्ट्राचा या सगळ्या पायाभूत सुविधा ज्या देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेत त्या पांढरा हत्ती होण्याची भीती आहे. अर्थात मी काही अपशकून करण्याच्या दृष्टीने हे बोलत नाही आहे, पण हे जगभरात आत्ता भारतात या गोष्टी प्रामुख्याने दिसत आहेत.
अशाच गोष्टी रेल्वे प्रवासाच्याही बाबतीत आहे. म्हणून म्हटलं की मी लोकलनी प्रवास करतो, सेकंड क्लासनी प्रवास करतो, तिथलं तिकीट वाढलंच नाही आहे, 5 रुपये आणि 10 रुपये. आणि त्यामुळे तिकीट 5 रुपये आणि 10 रुपये असल्यामुळे आणि मेट्रोचं तेवढंच तिकीट 40 रुपये 50 रुपये असल्यामुळे माणूस म्हणतो माझी 15-20 मिनटं जास्त गेली तर फरक पडत नाही, मी दादरला जाऊन उलटा येतो अंधेरीला. 15-20 मिनटं जास्त लागतात, त्याच्याहून जास्त लागत नाही. घाटकोपरला जा, गाडीत उतरा, मेट्रोनी अंधेरीला जा. त्यामुळे कुठेतरी या वाहतुकीच्या तिकीट दराचंही नियोजन करणं आवश्यक आहे. रेल्वेची पण तीच अवस्था आहे. एकीकडे उपनगरीय सेवांचा आवाका वाढत चाललेला आहे. आता कर्जत पनवेल नवीन रेल्वे सुरू होणार आहे. जिथे लोकलची सेवा सुरू होते त्याच्या आधीच दोन्ही बाजूला रेल्वे ट्रॅकच्या एवढ्या मोठमोठ्या झोपडपट्ट्या उभ्या राहत आहेत. ठाणे ते डोंबिवली या मार्गावर पूर्वी जो सगळा खारफुटीचा भाग ओळखला जात होता, दिवा आज ठाण्याशी स्पर्धा करेल एवढं मोठं झोपडपट्ट्यांचं शहर म्हणून दिवा उभं राहिलेलं आहे. अनधिकृत चाळी झोपडपट्ट्या कुठून आले? आणि या सगळ्यांना मला खात्री आहे सरकार त्यांना मोफत घर योजनेसाठी सरकार त्यांचा विचार करेल. आज नाही करणार, आणखीन 10 वर्षांनी 15 वर्षांनी विचार करेल. आणि त्याच्यातनं आपण शहरीकरणाचं नेमकं कोणतं मॉडेल उभं करणार आहोत त्याच्याबद्दल शंका आहे. रेल्वेच्या बाबतीत हीच गोष्ट आहे. आता वंदे भारत आणि वंदे भारतचे नवीन नवीन क्लास, पण वंदे भारतचं तिकीट किती भारतीयांना परवडतं? म्हणजे एकीकडे रेल्वे चापलुसी अशी करते की सेकंड स्लीपरची तिकीटं त्याच्या बोगी कमी कमी करत चाललीत ना, कन्सेशन रद्द करायचं, सेकंड स्लीपरच्या बोगी कमी करायच्या. सेकंड स्लीपरमध्ये इतका घाणेरडा अनुभव येतो. म्हणजे मुंबई पुणे जर तुम्ही सेकंडनी जाणार असाल तर त्याच्यात अनधिकृत प्रवासी, म्हणजे तुम्ही तिकीट काढून नाही, तुमचं आरक्षण असूनही दोन प्रवासी तुमच्यामध्ये उभे राहतात आणि त्यांना अडवणारं कोणी नाही की का तर तुम्ही याच्यातनं प्रवासच करू नका, तुम्ही एसीनीच प्रवास करा. आणि मग वंदे भारतचं तिकीट शिवशाहीपेक्षा जास्त आहे का? कारण रेल्वेची मर्जी. म्हणजे कारण काय काही नाही, कारण तुम्हाला नाश्ता देतो, वेळ केवढा तेवढाच लागतो. आणि त्यामुळे या सगळ्याची कुठेतरी फसगत होते असं वाटायला लागलंय. हे सांगायचं कारण अशासाठी आहे, कारण चीननी नुकतीच 450 किलोमीटर, ताशी 450 किलोमीटर वेगाने प्रवास करणाऱ्या बुलेट ट्रेनचं यशस्वी चाचणी घेतलेली आहे. म्हणजे ज्या जपानकडनं त्यांनी शिंकानसेन तंत्रज्ञानावर आधारित बुलेट ट्रेनचं तंत्रज्ञान घेतलं, आता जपानला त्यांनी वेगाच्या बाबतीत मागे टाकलेलं आहे. आणि नुसती गाडी 450 किलोमीटर वेगाने जात नाही, तर चीननी 47,000 किलोमीटर, 47,000 किलोमीटर बुलेट ट्रेन बांधून पूर्ण केलेली आहे. आपली बुलेट ट्रेन 500 किलोमीटर पूर्ण होता होता 2028 साल उजाडणार आहे. म्हणजे मला हे कळत नाही की आपल्याकडे वंदे भारतचं तिकीट काढताना लोकांना पोटात गोळा येतो आणि बाकीची तिकीटं वाढवतच नाहीत. म्हणजे बाकीचं तिकीट जिथे वंदे भारतला 1900 रुपये तिकीट पडतं, तिथे आपलं सेकंड स्लीपरचं 250-300 रुपये असं तिकीट असतं.
म्हणजे हा नक्की देश कोणासाठीचा आहे तेच कधी कधी कळत नाही की वंदे भारतचं तिकीट थोडं कमी करून सेकंडचं तिकीट वाढवायला काय हरकत आहे. पण एकूणच एकाच वेळेला आपण आधुनिक व्हायचा प्रयत्न करतो आणि दुसरीकडे गरीब नवाज होण्याचाही प्रयत्न करतो आणि ह्याच्यात कुठेतरी आपली फसगत होती असं मला वाटतंय. आज हा व्हिडिओ करण्याचं कारण हे आहे की अमेरिकेत जे बदलाचे वारे वाहत आहेत ती भारतासाठी चांगली संधी आहे, पण धोक्याची घंटाही आहे. अमेरिकेत आता चीनशी स्पर्धा करायला जे जे सर्वोत्तम आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. जगभरातलं टॅलेंट, आणि जगभरातलं टॅलेंट म्हणजे भारतातलं टॅलेंट, ते असंच्या असं उचलणार आहेत. आणि ते उचलायला लागल्यावर आपण काय करायचं हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे. आज हा व्हिडिओ करण्याचं कारण, तुम्ही म्हणाल काय वेळ जात नाही का तुमचा, असे काय कसल्या विषयावर व्हिडिओ करता? म्हणजे मला असं वाटतं आज जेव्हा तुम्ही 2024 सालच्या अखेरीस शेवटचा म्हणजे उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यात जेव्हा तुम्ही मागे वळून बघताना काय दिसतं हे बघता आणि पुढच्या वेळेला काय दिसतं. गेली 4 वर्ष अमेरिकेत म्हणजे DEIचा जमाना होता, सर्वसमावेशकता, नंतर डायव्हर्सिटी म्हणजे बहुविधता आणि समानता याचं बोलबाला होता. पण आता अमेरिका खडबडून जागी झालेली आहे आणि अमेरिकेने आता चीनशी स्पर्धा करायची ठरवलेली आहे. आणि या दोघांच्या स्पर्धेत आपण कुठे असणार आहोत, आपलं शहरीकरणाचं मॉडेल काय असणार आहे, आपलं जे FSI आणि या ह्याचं सगळं TDR आणि ह्याचं जे जंगल आपण तयार केलेलं आहे, म्हणजे नवी मुंबईच्या विमानतळाकडे पुन्हा येऊन हा विषय संपवतो. नवी मुंबईचा विमानतळ मुंबईच्या विमानतळाला मागे टाकेल प्रवासी संख्येत, पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या विमानतळाचं काय? शिर्डीला किती विमानं उतरतात, छत्रपती संभाजीनगरला किती विमानं उतरतात, नागपूरला किती विमानं उतरतात? यश ते म्हणावं लागेल जेव्हा नागपूरसारख्या विमानतळावर दर 2 मिनिटाला एक विमान उतरेल, छत्रपती संभाजीनगरला 2 मिनिटाला एक विमान उतरेल, तिथे जायला दिवसभरात बोटावर 2 हाताच्या बोटावर मोजणारी विमानं आणि मुंबईला लँडिंगला जागा नाही. हे जे विकासाचं फसवं चित्र आपण तयार करतोय तो 2025 सालच्या दृष्टीने सावधगिरीचा इशारा आहे. हा इशारा समजला तर त्याच्यातनं येणाऱ्या संधी, अडथळे आहेत पण संधी आपल्याला साध्य करता येतील, अन्यथा पुढे पळत असताना कुठे रस्ता हरवून बसलो नाही अशी आपली अवस्था होण्याची भीती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH14.